हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तुम्हाला मी झटपट होणारे डिस्को वडा दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य बघूया. एक पॅन घेतलाय, त्याच्यात दोन चमचे तेल टाकते मी. एक चमचा मोहरी टाकून घेऊया. दोन मोठे कांदे कापून घेतले, परतून घेऊया छानपैकी. त्याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकते, ते पण मिक्स करून घेऊया. एक चमचा धने टाकायचे त्याच्यामध्ये, ते पण छान परतून घ्यायचे. आता थोडीशी कोथिंबीर, तर दोन चमचे मीठ टाकून घेऊया. बघा, मी हिरवी मिरची आणि लाल मिरची मिक्स करून वाटण करून घेतलेले आहे. त्याच्यात फक्त मीठ टाकलेले आणि भाजून तुम्ही वाटले त्या मिरच्या, ते एक चमचा टाकते. आता हळद एक चमचा टाकूया. छान मिक्स करायचं आणि आता अशा प्रोसेसवरती गॅस बंद करून घ्यायचा. छान मिक्स करून घेते. हे बघा, मी बटाटे उकडून त्याला मॅश करून घेतले. आता हे आपण केलेला मसाला त्याच्यामध्ये मिक्स करूया. बटाट्याला गरम करायची गरज नाही आहे. मसाला मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स करून घेते. हाताने केलं तरी चालेल. हे बघा, मिक्स झाले. थोडीशी अजून कोथिंबीर टाकूया. हे बघा, मी पुदिना घेतलाय, थोडीशी कोथिंबीर पण टाकते त्याच्यामध्ये, थोड्याशा हिरव्या मिरच्या, थोडीशी घाटी शेव आणि चार बर्फचे तुकडे टाकू, म्हणजे जेणेकरून चटणी काळी होणार नाही. एक चमचा मीठ, थोडासा लिंबू पिळून घेऊया, थोडंसं पाणी टाकूया. हे बघा, एकदम छान अशी चटणी झाली, हिरवीगार दिसते. अशी वाटली की छान होती, दुसरं काही टाकावं लागत नाहीये. मी बेसन घेतलं एक मोठी वाटीभरून, त्यात एक चमचा मीठ टाकते, एक चमचा ओवा टाकून घेते, थोडासा खाण्याचा सोडा टाकून घेऊया, दोन पिंच इतका. मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी त्याच्यामध्ये टाकत आपण भज्याला कसं पीठ भिजवतो तेवढ्याच ह्याच्यामध्ये भिजवायचं, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही. बघा पिठात जास्त पाणी नाही, अर्धा ग्लास पाणी लागलं मला. बघा जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही. आता आपण याचे छोटे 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 गोळे करून घेऊया. हे बघा मी छान असे बॉल करून घेतलेत. आता आपण ह्याला फ्राय करूया. असे आपण ह्या बेसनच्या बॅटरमध्ये सोडून घेऊया आणि ह्या चमच्याने त्याच्यावर बेसन कोट करून फ्राय करून घेऊया. तेल गरम व्हायला ठेवलंय, तेल गरम झालंय, एकदम छान असे सोडून घ्यायचं. बेसन फक्त थोडंसं चमच्यामध्ये कमी घ्यायचं किंवा हाताने सोडलं तरी चालेल. एकदम छान असे तयार होतात ते बघा. तेल छान गरम झालेलं आहे, एकदम छान असे फ्राय होतात ते. किती छोटे केले तेव्हा किती मोठे झाले. तर हे गोल्डन होईपर्यंत त्याला फ्राय करून घेऊया. मी बेसनमध्ये बिलकुल हळद वापरली नाहीये, तरी पण एकदम छान असा कलर आलाय बघायला. एकदम छान असे फ्राय करून झालेत, काढून घेऊया. हे बघा किती छान झालेत. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा पुदिन्याच्या चटणीसोबत सॉससोबत खाऊ शकता.